हे बघा पेटवते. किती माचीस खराब केली, तीन केली आत्तापर्यंत, आणि लगेच विझवते पण. धाडस नाही, धाडस नाही आहे खरोखरच, कारण की मी इथं जिथं लागतं ना आमच्या इथे गाडीच्या तिथून सगळं स्वच्छ करून ठेवलं. गेल्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच असाल. आणि थोडं थोडंसं राहिलेलं ते भक्ती आता करायला आले. त्याच्यामुळे इकडे हे जे जंगल वाढले ना ते जरी पेटलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. आय ए ए आता काय करणार, पेटलं बस. शेकोटी घे, शेकोटी घे. नाही की जास्त लांब लाव जात, आजूबाजूला सगळं पेटवलेलं आहे. काय भित्री ए मम्मी काय, अगं थांब जरा पेटू दे तरी. परवा मी घाबरले होते ते जास्त होतं, आता हे एवढंच तेवढाच गोल आहे तो, पेटू दे घे. पेटलं झालं, विजतंय आपोआप.
आ वारं आलं की अजून लागायला.
वारं आहे थोडंफार,
इकडे चाललंय.
तू भाजून घेशील, बाजूला सरक. आजचं लाईव्ह ना इथून असं घ्यायला येते का बघायला पाहिजे होतं, कारण की काय घरात जरासं थंडी वाजायला लागली, उन्हात बसून छान असं लाईव्ह
ए मम्मी जास्त वाटलं.
कस जास्त वाढलं.
हे बघ.
मग कोणी सांगितलेलं आगाऊपणा करायला? बंद कर. झालं झालं, तिकडे जाईल, तुझ्या पायाकडे येणार ते पेटत. तिकडे गवत आहे, इकडे गवत नाही. काठी घे, काठी, काठी घे, काठी. दगडानं तुझ्या पप्पानं आग विझवली होती. आग दगडाने लावतात का विझवतात? बघ ती तुझ्याकडे येणार. काठीनं घे. अगं हा दगड गरम होईल बाळ. काय पोरगी असेल, चटका बसला तर समजणार आहे. बघितलं का आग विझवण्याचं नवीन यंत्र भक्तीचं. गरम होईल बाळ दगड तो. झाली गे, तरी पण ते आहे ते विझव आपण जायच्या अगोदर. अगं पाप पाप पाप, दगडाला गरम गरम. हा ती आग कुठे, दगड मारतेस कुठे?
शेकोटी केलेली.
मीच केली होती गेल्या वेळेला, आग लागली म्हणून पुन्हा हे केलं.
बंदूक.
शी विजलं काय व्यवस्थित बघ, धूर कुठून कुठून येतोय ते विझवून टाक, गाडीच्या तिकडे यायला नको.
दमले बाई.
आग विझवून दमले भक्ती. भक्तीची तब्येत जरा बिघडली, सर्दी झाली.